मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार, रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.
एक जानेवारी पासून भिकाऱ्याला भीक दिल्यास गुन्हा दाखल होणार, त्यामुळे सावधान, खबरदार असे वृत्त आता सध्या सोशल मीडियावर आले आहे. भिकाऱ्यांना भीक दिल्यास गुन्हा दाखल होऊ शकतो अशा बातम्या आज प्रसार माध्यमातून समोर आल्या आहेत. त्याला नागरिकांनी देखील सोशल मीडियाद्वारे, कमेंटद्वारे आपले मत मांडले आहे. सरकारने आता भिकाऱ्याला तरी सोडा, भिकाऱ्याला देखील आता सरकार सोडत नाही अशी भावना आता निर्माण होत आहे. एक जानेवारी पासून भिकाऱ्याला भीक दिल्यास कारवाई होऊ शकते. केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयाकडून तीस शहरांमध्ये भिकारी मुक्त अभियान राबविण्यात येत आहे. भिकारी मुक्त बनविण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. तीस शहरे भिकारी मुक्त बनविण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे असं सांगण्यात येत आहे. यासाठी एक पायलट प्रोजेक्ट सुरू करण्यात आला आहे. यामध्ये धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटन स्थळ असलेल्या शहरांचा यात समावेश आहे. नुकतेच यामध्ये इंदोरमध्ये या मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे असं वृत्त समोर येत आहे. यामध्ये डिसेंबर अखेर जिल्हाधिकारी आशिष सिंह यांनी भिकाऱ्यांवर शहरात बंदी घातली आहे. डिसेंबर अखेर भिकाऱ्यांना भिकाऱ्यांच्या विरोधात मोहीम चालू राहील. जर एखादी व्यक्ती भीक देताना आढळली तर त्यावर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून गुन्हा दाखल करण्यात येईल असं बातमी सुद्धा सोशल मीडियावर आली आहे. प्रशासनाने काही महिन्यात लोकांना भीक मागण्यासाठी भाग पाडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश देखील केला आहे, असं इंदोरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून सांगण्यात येत आहे. इंदोरमध्ये चौदा भिकाऱ्यांना मुक्त करण्यात आले आहे, तर काहींचे पुनर्वसन देखील करण्यात आलं आहे. धार्मिक महत्व असलेल्या अयोध्या, ओंकारेश्वर, कागडा, सोमनाथ, उज्जैन, बोधगया, त्र्यंबकेश्वर, पावागड, मुदेर आणि गुवाहाटी या ठिकाणी भिकारी मुक्त अभियानाला सुरुवात झाली आहे. तसेच तीस शहरांमध्ये हे अभियान राबविण्यात येणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून यास भिकाऱ्यास भीक दिल्यास, आढळून आल्यास गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यामुळे भिकाऱ्याला भीक द्यायची नाही का द्यायची, हा ज्याचा त्याचा प्रश्न. परंतु आपल्या संस्कृतीमध्ये भिकाऱ्याला भीक देणं म्हणजे दान मानलं जातं आणि दानातून पुण्यकर्म हे मिळत असतं. आता पुण्यकर्माला रोख देखील यामुळे ब्रेक लागण्यात येणार असल्याचे चित्र दिसत आहे. काही ठिकाणी भिकाऱ्यांचे अनेक संघटना भिकाऱ्यांसाठी काम करताना दिसून येत आहे. अनेक भिकाऱ्यांचे पुनर्वसन देखील करण्यात येत आहे. अनेक भिकाऱ्यांकडे मोठमोठी रक्कम देखील सापडली आहे. ही सुद्धा एक चिंतेची बाब आहे. अनेक लोक व्यवसाय म्हणून भिकारी हा व्यवसाय सुद्धा करताना आढळून आले आहे. परंतु एक जानेवारी पासून भिकाऱ्यांना भीक दिल्यास गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी याकडे लक्ष द्यावे.